धमाल विनोदी नाटिका सादर करतोय. नाटिकेचं नाव आहे बाबाची कमाल भक्ताची धमाल. बाबाची कमाल भक्ताची धमाल. या नाटिकेत काम करणारे कलाकार आहेत तात्याच्या भूमिकेत तात्याच्या भूमिकेत तन्मय गुरव, तात्याचा मित्र वेदांत तांबे, भक्त पहिला नैनेश हेदवकर, भक्त बाईच्या भूमिकेत श्रेया बामणे, दवंडीवाला अर्णव बामणे, बेवड्याच्या बहारदार भूमिकेत कुणाल तांबे, बेवड्याचा मित्र आर्यन जोशी आणि शाळेचे इतर विद्यार्थी सादर करतोय एक धमाल विनोदी नाटिका बाबाची कमाल भक्ताची धमाल.
गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल दर्शन होगा की नाही? अरे बोल तात्या बोल दर्शन होगा की नाही? गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल दर्शन होगा की नाही? बोल तात्या बोल दर्शन होगा की नाही? गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल दर्शन होगा की नाही? अरे बोल तात्या बोल दर्शन होगा की नाही?
धोतर नेसवलाय.
थांबा थांबा थांबा, महाराज येण्याची वेळ झाली. बा अदब बा बुलायचा होशियार, समस्त दुनियेचे तारणहार, गोर गरिबांचे कैवारी श्री तात्याबा पांडुरंग महाराज येत आहेत हो.
पांडुरंग महाराज की जय.
गेले तशी ए ए तिथला माईक काढ ना, डायरेक्ट वर टाक. ते गुलाब माईक काढ.
की जय.
नाही नाही नाही.
महाराज की जय.
एक वे माईक टाकतो, माईक माईक माईक
अशा रीतीने लोकांनी माझ्या पायावर डोकं घासून घासून माझी पावलं झिजायची राहिले.
स्टॉप कर. इथं माईक माईक माईक
हो, मी पहिला तात्या. मला गावातला काळ कुत्रा बी ओळखत नाही, पण मी भगवी वस्त्र घातली आणि माझं नशीबच पलटून गेलं.
एकदा माईक वर लावतो. सर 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 लावलो सर, लावतो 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 लावतो.
श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की जय.
तो माईक टाकतो.
गेली तुझी भक्ती, माझी माया गेली शक्ती. गेली तुझी भक्ती, माझी माया गेली शक्ती. अरे बोल तात्या, बोल दर्शन होगा की नाही? बोल तात्या, बोल दर्शन होगा की नाही? गेली तुझी भक्ती, माझी माया गेली शक्ती. गेली तुझी भक्ती, माझी माया गेली शक्ती. बोल तात्या, बोल दर्शन होगा की नाही? अरे बोल तात्या, बोल दर्शन होगा की नाही? होगा होगा होगा, दर्शन भी होगा और कल्याण भी होगा. बघता बघता माझं नशीबच पलटून गेलं आणि तात्याचा श्री सद्गुरू तात्याबा पांडुरंग महाराज झालो. श्री सद्गुरू तात्याबा पांडुरंग महाराज की जय. अशा रीतीने लोकांनी माझ्या पायावर डोकं घासून घासून माझी पावलं झिजायची राहिले. रोज दहा पंधरा भक्त बसलेले असायचे, त्यांना नंबर देऊन सोडावं लागत. आज शनिवार म्हणजे त्यांचंच भजन चालू असेल. गेली तुझी भक्ती, माझी माया गेली शक्ती. गेली तुझी भक्ती, माझी माया गेली शक्ती. अरे बोल तात्या, बोल दर्शन होगा की नाही? अरे बोल तात्या, बोल दर्शन होगा की नाही? होगा होगा होगा, दर्शन भी होगा और कल्याण भी होगा. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम वाघजाई की जय, अपने अपने माँ बाप की जय. गप्पी मध्ये पाडा, गप्पी मध्ये पाडा, गप्पी मध्ये पाडा. मुलगी शिकली, प्रगती झाली. मुलगी शिकली, प्रगती झाली. मुलगी शिकली, प्रगती झाली. जय जय
रघुवीर समर्थ. मुलगा शिकला, मुलगा शिकला, विकास झाला. मेला बोला. विकास झाला, मुलगा शिकला, विकास झाला. अरे मेल्या, काय म्हणतोस काय? मुलगी शिकल्यावर कोण प्रगती, मग मुलगा शिकल्यावर कोण होणार विकास? बरोबर बोललो ना मंडळी?
बरोबर आहे.
बस मेल्या दारुड्या जागेवर.
आज सर्व भक्तांना प्रसाद म्हणून पावट्याची उसळ देण्यात येणार आहे. काका नव्हे का म्हणून विचारा. माझा भक्त माझा भक्त माझ्यापासून कितीही लांब गेला तरी त्याला माझी दररोज आठवण यायलाच हवे. आज फर्स्ट नंबर कोणाचा आहे?
माझा असा तातेनू, माझा असा तातेनू.
बोल भक्त, तुझी काय समस्या आहे?
महाराज, लगीन होऊन पाच पोरी झाल्या, मला वंशाला दिवा नाही.
अरे मेल्या, पाच पोरे आहेत ना, त्यांना चांगलं शिकव, त्या त्यांना मोठं कर, त्याच तुला म्हातारपणी बघतील.
पण माझे प्रयत्न
त्यासाठी तुला प्रयत्न करावे लागतील.
माझे प्रयत्न सुरूच आहेत महाराज.
अरे मेल्या, पाच पंक्ती असताना तुला कशाला पाहिजे तुला?
पण तातेनू,
त्या मुलीला चांगलं शिकव, मोठं कर, त्याच तुला म्हातारपणी बघतील ना.
तातेनू, माझं चुकलं, मला माफ करा. मला तुमचं पटलं. लेक माझी कमी प्रयत्न.
कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव, कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव, बाबा कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव. माझ्या नशिबात पाहिलीच मुलगी झाली, माझ्या नशिबात पाहिलीच मुलगी झाली, पाहिलीच मुलगी झाली, देवाच्या घरात लक्ष्मी आली. पाहिलीच मुलगी झाली, देवाच्या घरात लक्ष्मी आली. पहिलीच मुलगी झाली, पहिलीच मुलगी झाली, पहिलीच मुलगी झाली, देवाच्या घरात लक्ष्मी आली. पहिलीच मुलगी झाली, देवाच्या घरात लक्ष्मी आली. एका कविताची माहेरी सासरी नाव, एका कविल्याची माहेरी सासरी नाव. मग कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव, मग कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव. कवी माझी माहेरी सासरी नाव, एका कविल्याची माहेरी सासरी नाव. मग कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव, मग कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव, कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव, कशाला घेऊ घेऊया पोराचं नाव. होगा होगा होगा, दर्शन भी होगा और कल्याण भी होगा.
कभी नाही, कभी नाही. ओ, मी आता त्याचा जवळचा मित्र, पण माझा सगळा चांगला व्हायचा सोडून सगळा वाटोळा झाला.
काय तर माहित आहे हा?
ओ, तुझ्या त्या पांडुरंगाला काय लाज शरम अब्रू आहे का नाही?
गप्प बसा, गप्प बसा, गप्प बसा.
आता माझी अब्रू जायची वेळ आली आहे. त्या बाबीनं माझ्या कुसल्यात लव्ह लेटर लिहिलं.
त्या बाबीनं तुझ्या कुसल्यात लव्ह लेटर लिहिलंय?
होय.
म्हणजे बाबीनं तुला लव्ह लेटर लिहिलंय?
अरे मेल्यानो, मला नाही, माझ्या कुसल्याला लव्ह लेटर लिहिलंय.
असं काय?
थांबा, काढून देतो.
बघू तरी डार्लिंग, बघू तरी तुझ्या कुसल्यात लव्ह लेटर काय लिहिलंय तर. माय डार्लिंग फुकसून.
अरे ते इकडे काय वाचताना येत, मी वाचून दाखवतो. माय डार्लिंग भुकसुमाला नाही, माय डार्लिंग कुसुमला.
काय ते अक्षर आहे की उंदराच्या लेंड्या. त्या बाबीला सिरियसली घेऊ नको. एवढाच बोलतो, एक कानाखाली दे म्हणजे तांब्यावर मुतल.
पण काय करू, उद्या पुतण्या बघायला लव पाहुणे येणार आहेत.
त्याचा चहा पाण्याचा कार्यक्रम इथंच कर, इथंच.
बोल तात्यानू. श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की.
नंतरचा नंबर कोणाचा आहे?
अगे बाय, माझा असं तात्यानो. अगे बाय, माझा असं तात्यानो.
बोल ना, तुझी काय समस्या आहे?
अहो, माझा मुलगा अभ्यास करत नाही, त्यासाठी मला मदत करा.
त्यासाठी मी काय करू?
हो तात्यानो, तुम्हीच मदत करा.
घरात संध्याकाळी टीव्हीवर मालिका बघतेस, पोराच्या हातात मोबाईल देतेस,
होय तात्यानो. त्याशिवाय मुलं कशी? पण तात्या, तुम्हाला सर्व माहित आहे.
तिथंच तर लढतात ना.
का कसं तात्यानो?
संध्याकाळी टीव्हीवर मालिका बघायची बंद कर, पोराला मोबाईल देऊ नकोस.
होय तात्यानो. होय तात्यानो.
मग बघ कसा तो सुधारतो तो.
श्री सद्गुरु पांडुरंग तात्याबा तात्याबा पांडुरंग महाराज की.
गेली तुझी वाटी, माझी माया गेली सपनी. गेली तुझी वाटी, माझी माया गेली सपनी. अरे बोल तात्या बोल, होगा की नाही? अरे बोल तात्या बोल, तात्या होगा क्या नाही? होगा होगा होगा, दर्शन भी होगा और कल्याण भी होगा.
तात्यानू, ओ तात्यानू, तात्यानू, ओ तात्यानू, माझा एक प्रॉब्लेम आहे.
तो आधी नीट उभा राहा, उठतोस काय नागनी जागीसारखा.
तुला तुला नाही, तुम्ही नागिन डान्स करता. मला मला एक बायको पाहिजे, पण मला कोण पोरगी देत नाही.
त्यासाठी मी सांगते ते तुला करावे लागेल.
हो चालेल.
हात जोड, नमस्कार कर.
सोडले. गेले.
हे काय आधी धर, हे काय आधी पक हातात पकडल्यास ना ते आधी सोड.
सोडली.
अशी नाही रे, दारू पुरीचा सोड.
सोडली.
बघ तुला आता कशी पोरगी भेटते ती.
होय तात्यानू. श्री सद्गुरु रु श्री सद्गुरु. अरे रेल्वेच्या इंजिन सारखा ड्रुम ड्रुम काय करतो? श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की जय. चल बस मला एवढ्या जागेवर.
तर मंडळी, आता महाराजांच्या विश्रांतीची वेळ झाली. मंडळी, सगळ्यांनी भजनाला सुरुवात करा.
गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्व.